नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार, आपण बघता रोखठोक. मित्रांनो, आता राष्ट्रपती पदाची निवडणूक आहे. हा त्या निवडणुकीची प्रक्रिया ना ती अत्यंत हास्यास्पद आहे, अत्यंत चुकीची आहे. म्हणजे राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचे मतदान केलं जाणार आहे, त्याच्यासाठी खासदारांना प्रशिक्षण दिलं गेलं की कसं मतदान करायचं. याचाच अर्थ ती क्लिष्ट प्रक्रिया आहे. मग ती ती क्लिष्ट प्रक्रिया वर्षानुवर्ष चालूच आहे. काय गरज आहे की आधी पहिल्या पसंतीचा उमेदवारांना मतदान करायचं, मग दुसऱ्या पसंतीला उमेदवाराला मतदान करायचं? हे आपण काही निवडणुकीत लोकसभा असो, विधानसभा असो, कुठलीही निवडणूक कशी असते, सोपी सुटसुटीत असते. आपल्याला ज्या उमेदवाराला मतदान करायचं ना त्याच्या मतदान द्यायचा विषय संपला. पहिला, दुसरा, तिसरा कशाला पोरकटपणा. येथे दोनच उमेदवार आहेत. EVM ठेवायला पाहिजे होतं, एक भाजप समर्थित उमेदवार आणि एक विरोधकाचा उमेदवार. बस, आपल्याला ज्याला मतदान करायचं तुम्ही त्याचं बटन दाबा, संपला विषय. किंवा ते ठीक आहे, पत्रिका मतपत्रिका ठेवली असेल तर दोन पत्रिका, दोन चिन्ह, विषय संपला होता. पण हे प्रक्रिया तशीच वर्षानुवर्ष चालू आहे आणि चाललं आहे. मग ते 40-40 मतं चुकताय तिथे. ही गंभीर चुकी पद्धत आहे, चुकीचं आहे, ती बदलली पाहिजे. कोण बदलेल, कधी बदलेल? <laughs> धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.